दररोज जवळपास 55 लाख प्रवाशांची वाहतूक करणारी एसटी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हटली जाते. 1 जून 1948 या दिवशी पुणे ते अहमदनगर या मार्गावर महामंडळाची एसटी पहिल्यांदा धावली. त्याआधी सार्वजनिक वाहतूक खाजगी क्षेत्राकडे होती. त्या खाजगी गाड्यांवर असलेले चालक आणि इतर कर्मचारी यांना पुरेसं वेतन न मिळणं किंवा इतर अनेक अडचणींमुळे या सेवेचं राष्ट्रीयीकरण करावं अशी मागणी होत होती आणि मग महाराष्ट्रामध्येही याचं राष्ट्रीयीकरण झालं आणि एसटी महामंडळ अस्तित्वात आलं. त्यानंतर 1957च्या सुमाराला हे महामंडळ विदर्भापर्यंत पोचलं आणि मग महामंडळाने सार्वजनिक वाहतूक सुरू केल्यावर महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवनामध्ये या वाहतुकीने खूप महत्त्वाचं स्थान मिळवलं. शाळा कॉलेजच्या मुलांची ने आण करणं, जेवणाचे डबे पोचवणं, टपाल सेवा, वर्तमानपत्र ही गावोगाव एसटीमार्फत पुरवली गेली. म्हणजे आज मोबाईलच्या युगात याचं महत्त्व आपल्याला कळणार नाही, पण त्या वेळेला हे सगळं खूप महत्त्वाचं होतं. आजही अर्थात अनेक दुर्गम भागांमध्ये महाराष्ट्रात एसटी पोचलेली नाही. 8 किलोमीटरपेक्षाही जास्त अंतरावर एसटी उपलब्ध आहे अशी महाराष्ट्रातली जवळपास 1.2% गावं आहेत आणि त्यामुळे खरं तर ह्या सगळ्या गावांमध्ये एसटी पोचली पाहिजे. मात्र आज एसटीची अवस्था खूप चिंताजनक आहे. गाड्या वेळेवर न येणं, गाड्या रद्द होणं, गाड्यांची अवस्था खिळखिळी असणं, पुरेसे कर्मचारी नसणं, गाड्यांची संख्या पुरेशी नसणं, स्थानकांवर स्वच्छतागृहांसारख्या सुविधा नसणं, महिलांच्या संदर्भातल्या सुरक्षिततेच्या सोयी नसणं, अशा अनेक कारणांमुळे एसटीची ही सेवा आता खिळखिळी होत चालली आहे. याचं अर्थातच कारण आहे ते म्हणजे सरकारचं खाजगीकरणाचं धोरण. सरकारच्या धोरणामध्ये एसटीला प्राथमिकता नाही. मुंबईमध्ये श्रीमंतांच्या मोटार गाड्यांसाठी जो कोस्टल रोड तयार केला गेला त्याला आत्तापर्यंत 13,000 कोटीपेक्षा जास्त खर्च झालेला आहे. देवस्थानांच्या विकासासाठी 3,000 कोटीची रक्कम सरकारने मंजूर केलेली आहे आणि हे सगळं करत असताना सरकारला एसटीसाठी निधी नाही यावर कोण आणि कसा विश्वास ठेवेल? तेच जिल्हा परिषद शाळांच्या पासून आणि पिण्याच्या पाण्यापासूनच्या अनेक मुद्द्यांना लागू आहे. त्यामुळे हे आपले सगळे जे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत त्यावर आपण म्हणजे नागरिकांनीच आवाज उठवणं हे गरजेचं आहे. एसटीला निधीच कमी असल्यामुळं पूर्वी जवळपास 18,000 गाड्या होत्या महामंडळाकडे, त्याची संख्या आता जवळपास 12,000पर्यंत आलेली आहे. कर्मचाऱ्यांची संख्या पण घटलेली आहे.
एसटी तोट्यात असल्याचं सांगून टप्प्याटप्प्याने या सेवेचं खाजगीकरण केलं गेलं. आपल्याला माहिती आहे की मान्यताप्राप्त खाजगी वाहतूक आहे जी पुण्यापासून नागपूरपर्यंत किंवा या शहरापासून त्या शहरापर्यंत अशी चालू असते. या वाहतुकीनेही एसटीचा बराच महसूल बुडवला आहे. याशिवाय खाजगी अवैध वाहतूक जी आहे त्या वाहतुकीमुळे सुद्धा एसटीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. अर्थात अनेक बेरोजगार तरुण मुलं ही खाजगी वाहतूक चालवत असतात, त्यांना खरं म्हणजे एसटीच्या सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे अशी मागणी पण पूर्वी कार्यकर्त्यांनी केलेली आहे. खाजगी वाहतूक अर्थातच सुरक्षित नाही आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. तर ही खाजगी वाहतूक सरकारने प्रोत्साहन देऊनच एक प्रकारे चालू ठेवली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी आणि भ्रष्टाचार आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. त्यानंतर आता एसटीच्या खाजगीकरणातला पुढचा टप्पा म्हणून एसटीच्या अनेक गाड्या या खाजगी कंत्राटदारांमार्फत चालवल्या जातात. म्हणजे त्या गाड्या खाजगी आहेत आणि त्यावरचे चालक खाजगी आहेत आणि त्यांना दर किलोमीटरप्रमाणे महामंडळ पैसे देतं. आपलं म्हणणं असं आहे की महामंडळाने स्वतःच या गाड्या खरेदी केल्या पाहिजेत, त्यावर चालकांची वाहकांची नियुक्ती केली पाहिजे आणि त्या महामंडळामार्फतच चालवल्या पाहिजेत. शिवशाहीच्या गाड्या मध्यंतरी खाजगी कंत्राटदारांकडून पण घेतलेल्या होत्या, त्यातल्या काही एसटी महामंडळाच्या होत्या, पण त्याची जी आकडेवारी आहे त्यामध्ये खाजगी कंत्राटदारामार्फत ज्या शिवशाही गाड्या चालवल्या जात होत्या त्याचे मोठ्या प्रमाणात अपघात झाले आणि त्यात अनेकांना आपले जीव गमवावे लागले. एसटीच्या जागा हा सुद्धा अतिशय कळीचा मुद्दा आहे. पुण्याचं उदाहरण घेतलं तर शिवाजीनगर एसटी स्टँड जे मध्यवर्ती ठिकाणी होतं ते मेट्रोसाठी हलवून आता पुणे मुंबई रस्त्यावर खडकीच्या जवळ ते गेलेलं आहे. त्यानंतर आताचा आपण सरकारचा निर्णय बघितला तर एसटीच्या जागा या खाजगी विकासकांना मोठ्या प्रमाणात दिल्या जात आहेत. मुंबईमध्ये हे बेस्टच्या बाबत पण घडताना आपल्याला दिसते, कारण जमिनी हा अतिशय कळीचा मुद्दा आहे. केवळ मुंबई आणि परिसराचा विचार केला तर एसटी महामंडळाकडे 30 लाख चौरस फूट एवढी जागा आहे आणि ह्या जागेवरती खाजगी विकासकांचा डोळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सरकार आपल्याला सांगते की याच्यातून एसटीचा फायदा होईल, पण खाजगीकरणातून कशाचाही फायदा होत नाही हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आपलं म्हणणं असं आहे की सरकारने म्हणजे एसटी महामंडळानेच स्वतः या जागा विकसित कराव्यात आणि चालवाव्यात, त्याचा महसूल एसटीलाच मिळायला पाहिजे.
मात्र सरकारवर यासाठी दबाव आणणं हे आवश्यक आहे. एसटीचं जर पूर्णच खाजगीकरण झालं तर काय होईल? तर आरोग्यसेवा आणि शिक्षण क्षेत्रातल्या खाजगीकरणाचा जसा परिणाम सर्वात जास्त गरीब, कष्टकरी, दलित, आदिवासी, मुली, महिला यांच्यावर झाला, तसाच एसटीच्या खाजगीकरणाचा पण होईलच. अनेक सवलती म्हणजे उदाहरणार्थ मुलींना मोफत पास, ज्यामुळे मुली शिकू शकतात, अशा अनेक सवलती रद्द होतील किंवा मुलांना, विद्यार्थ्यांना सवलतीमध्ये पास मिळतो, या सगळ्या सवलती रद्द होतील. दुर्गम भागातल्या गाड्या तोट्यात आहेत हे कारण सांगून त्या बंद केल्या जातील. अशा अनेक गाड्या आतापर्यंत बंद केल्या गेल्या आहेत आणि त्याचा अर्थातच फटका हा सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. मनमानी पद्धतीने भाडेवाढ होईल. खाजगी वाहतूकदार मनमानी पद्धतीने भाडं आकारतात. दिवाळीच्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ते दर मनमानीपणाने आकारतात आणि त्यावर कोणाचंच नियंत्रण नाही. म्हणजे खाजगी क्षेत्रावर नियंत्रण ठेवणं अवघड जातं, हे पण आपल्याला माहिती आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चांगली नसेल तर लोकांचा खाजगी वाहनं घेण्याकडे कल वाढतो आणि त्यातून मग वाहतुकीची कोंडी, प्रदूषण असे अनेक प्रश्न निर्माण होतात. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो? तर आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी एसटी वाचवा, एसटी वाढवा या मोहिमेचा भाग झालं पाहिजे. या मोहिमेचा एक भाग म्हणून आपण सध्या एक ऑनलाईन पिटिशन तयार केलं आहे, ज्यामध्ये हे सगळे मुद्दे आपण समाविष्ट केलेलेच आहेत. या पिटिशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर आपण क्लिक करून यात सहभागी होऊ शकता. ही लिंक आपण अधिकाधिक लोकांना फॉरवर्ड करावी अशी विनंती आहे. येत्या 15 ऑगस्टच्या किंवा 2 ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये एसटी वाचवण्यासंदर्भात आपण ग्रामसभेमध्ये ठराव करू शकतो. त्यामध्ये महत्त्वाची आपली मागणी असली पाहिजे की एसटी चालवणं हे सरकारचंच काम आहे आणि सरकारने त्यासाठी निधी पुरवला पाहिजे आणि खाजगीकरण करता कामा नये. आणि त्याबरोबरीनेच आपल्या गावाच्या संदर्भातल्या काही विशिष्ट मागण्या असतील, उदाहरणार्थ मुक्कामी बस सुरू व्हावी, बसेसची संख्या वाढवावी इत्यादी, तर त्यासुद्धा मागण्या आपण ग्रामसभेच्या ठरावामध्ये नमूद केल्या पाहिजेत. आपल्या मुख्य मागण्या काय आहेत? तर एकतर एसटीचा कारभार हा प्रवासी केंद्री, लोकांच्या केंद्रित झाला पाहिजे आणि एसटीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, त्यामध्ये अनेक राजकीय नेते आणि अधिकारी सामील असतात, तर हा भ्रष्टाचार पूर्णपणे थांबला पाहिजे. एसटीसाठी पुरेसा निधी सरकारने उपलब्ध करून दिला पाहिजे. एसटीचं खाजगीकरण पूर्णपणे थांबलं पाहिजे आणि एसटीपासून मिळणाऱ्या नफ्या तोट्याचा विचार न करता सरकारने ते सामाजिक उत्तरदायित्व, सामाजिक जबाबदारी म्हणून चालवली पाहिजे. दुर्गम भागातल्या गाड्या चालू ठेवल्या पाहिजेत. एसटीच्या गाड्यांची आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे आणि त्याचबरोबरीने नव्या गाड्या बांधण्याचं काम हे एसटीच्या कार्यशाळांमध्येच झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एसटीच्या कार्यशाळा 3 ठिकाणी आहेत. पुण्यामध्ये दापोडीला, औरंगाबादमध्ये चिकलठाण्याला आणि नागपूरमध्ये. या ठिकाणी पण एसटीच्या जागा मोठ्या आहेत आणि त्यावरही खाजगी विकासकांचा डोळा आहे हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळे या कार्यशाळांमध्येच एसटीच्या नव्या गाड्यांची बांधणी झाली पाहिजे. स्थानकांमधलं पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह यासारख्या सेवा चांगल्या अवस्थेमध्ये आणि मोफत असल्या पाहिजेत. त्याचबरोबरीने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी देखील सरकारने एसटीला निधी दिला पाहिजे आणि प्रवाशांची सुरक्षितता ही प्राथमिक जबाबदारी असली पाहिजे. एसटी कर्मचाऱ्यांचे पगार अर्थातच वेळेवर मिळाले पाहिजेत आणि कर्मचाऱ्यांना कामगार हक्क मिळाले पाहिजेत. महिला कर्मचाऱ्यांचे सुद्धा महिला म्हणून जे काही प्रश्न आहेत ते कामगार हक्क म्हणून त्यांना नीट मिळाले पाहिजेत. हे करतानाच कर्मचाऱ्यांनी देखील प्रवाशांशी सौजन्याने वागलं पाहिजे आणि प्रवाशांनी देखील कर्मचाऱ्यांशी सौजन्याने वागलं पाहिजे. यातला महत्त्वाचा मुद्दा पुन्हा खाजगीकरणाशीच संबंधित आहे. एसटीचं खाजगीकरण असो किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडणं असो किंवा आरोग्य सेवा बंद होणं असो, पिण्याचं पाणी न मिळणं असो, आपले हे सगळे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत. त्याबद्दल आपण जागरूक झालं पाहिजे आणि सत्ताधारी लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपलं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत आहेत. औरंगजेबाची कबर, रायगडावरची वाघ्या कुत्र्याची समाधी, शिवाजी विद्यापीठाचं नामांतर असे अनेक मुद्दे आपल्याला विचलित करण्यासाठी टाकले जात आहेत. लव जिहाद हाही तसाच एक मुद्दा आहे आणि त्यामुळे आपण आपल्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांबद्दल जागरूक राहिलं पाहिजे. सत्ताधारी नेते किंवा इतर कोणीही जाती धर्माच्या नावावर आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असेल त्याविरोधातही आपण आवाज उठवला पाहिजे, पण त्याच वेळेला आपल्या ह्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवर देखील आपण जागरूक राहून कृती केली पाहिजे. याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद.